तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण जर लक्षात घेतलं तर आपल्या भारतामध्ये भारतीय कायद्यांचा जर संदर्भ घेतला तर या ठिकाणी मेन जे तीन कायदे होते ते अस्तित्वात होते. त्याच्यामध्ये I P C अठराशे साठ म्हणजे भारतीय दंड संहिता अठराशे साठ, त्यानंतर फौजदारी प्रक्रिया कायदा एकोणीसशे त्र्याहत्तर आणि त्या ठिकाणी तिसरा होता भारतीय पुरा पुरावा कायदा. ओके, तर असे तीन कायद्यांच्या प्रकारे की तीन कायद्यांच्या आधारे आपल्याकडे भारतीय दंड न्याय संहिता ही भारतीय न्याय व्यवस्था ही रन केली जायची, पोलिसांची ही इन्व्हेस्टिगेशन प्रक्रिया ही रन केली जायची आणि लोकांना या ठिकाणी कायदेशीर ज्या प्रक्रिया राहायच्या त्या ठिकाणी सामोरं जावं लागायचं. तर अशा या तीन प्रक्रिया होत्या. मात्र आता जर आपण लक्षात घेतलं तर संसदेने अलीकडे काही कायदे केले होते आणि याची अंमलबजावणी ही एक जुलै दोन हजार तेवीस चोवीस पासून आपण लागू करणार आहोत असा हा या ठिकाणी त्यांनी डिक्लेरेशन केलं होतं, एक घोषणा केली होती. या आधारे भारतामध्ये एक जुलै म्हणजेच एक जुलै दोन हजार चोवीस म्हणजे कालपासून इथं भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, त्यानंतर भारतीय साक्ष्य अधिनियम त्या दोन हजार तेवीस आणि त्यानंतर भारतीय सुरक्षा नागरिक सुरक्षा कायदा हा ठिका ठिकाणी पास करण्यात आला. याच्यामध्ये जर एकंदरीत आपण पाहिलं तर न्याय संहितेमध्ये याने I P C ची जागा घेतलेली आहे, याने एव्हिडन्स ऍक्टची जागा घेतली आहे आणि यांनी पोलीस फौजदारी कायदा जो होता त्याची जागा घेतलेली आहे. इथे जर आपण लक्षात घेतलं तर तीनशे छप्पन्न कायदे आहेत. इथे वीस गुन्हे याच्यामध्ये एक्स्ट्रा समाविष्ट केलेले आहेत, एकोणीस गुन्हे हे वगळून टाकलेत आणि वेगवेगळ्या शिक्षेचं स्वरूप सुद्धा या ठिकाणी ठेवलंय. जसं की काही कायद्यांमध्ये आणि कलमांमध्ये सुद्धा सॉरी कलमांमध्ये सुद्धा या ठिकाणी बदल करण्यात आलाय. जसं की पहिले हत्या केल्याच्या नंतर कलम तीनशे नुसार हत्या व्हायची आणि त्याचा अपराध जो आहे शिक्षा ही तीनशे दोन नुसार होती, आता मात्र ती कलम एकशे तीन एक नुसार करण्यात आली आहे. असंच हत्येचा प्रयत्न, गंभीर दुखापत, मारहाण, धमकी, विनयभंग, बलात्कार, विवाहितेचा छळ, अपहरण, चोरी, दरोडा, फसवणूक, सरकारी कामात अडथळा या सगळ्यांची कलम या ठिकाणी बदलवण्यात आली आहे, क्रमांक बदलवण्यात आलाय. त्यानंतर नागरिक सुरक्षा संहितेमध्ये नवीन नऊ कलम ऍड केली आणि एकोणचाळीस वगळण्यात आली आहे. पस्तीस ठिकाणी जलद न्यायदानाची सुद्धा प्रक्रिया निश्चित करण्यात आली, याला आपण फास्ट ट्रॅक सुद्धा म्हणू शकतो. त्यानंतर चौदा तरतुदी वगळल्या आणि सतरा तर एकशे सतरा तरतुदींमध्ये सुधारणा केल्या गेल्या. मग या सुधारणांमध्ये काही डिजिटल सुधारणा सुद्धा आहेत. तपास यंत्रणांमध्ये जो कालावधीचा अवधी असतो तो सुद्धा या ठिकाणी व्हॅरी करण्यात आलेला आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर स्थानबद्धता आहे, अटक आहे, पुढची प्रोसेस आहे, ही सगळी या ठिकाणी बदलवण्यात आली आहे. त्यानंतर साक्ष साक्षी कायदा जो दोन हजार तेवीस याच्यामध्ये एकशे सत्तर कलम दिसतात. कागदपत्रांच्या व्याख्येत सुद्धा इलेक्ट्रॉनिक नोंदींचा सुद्धा समावेश झाला. पहिले नोंदी हा एक शब्द आपण पाहत होतो, आता इलेक्ट्रॉनिक नोंदी आपल्याला संदर्भ लक्षात घेता येतो.
पुराव्यांच्या व्याख्येत इलेक्ट्रॉनिक जबाब सुद्धा नोंदवण्यात आलेला आहे. त्यानंतर पती पत्नी विरोधात पत्नी विरोधातील खटल्यातील वैवाहिक जोडीदाराला सक्षम साक्षीदार मानलं जाणार शंभर टक्के. इलेक्ट्रॉनिक डिजिटल दस्तावेज सुद्धा सादरीकरणाचं आणि त्याची वैधानिकता, त्याचं जतन कशा प्रकारे असावे ते सुद्धा सांगितलंय. त्यानंतर गुन्ह्यातील साथीदाराच्या साक्षीच्या आधारे सुद्धा दोष सिद्धीती वैध मानली जाईल. म्हणजे एका गुन्ह्यात जर चार अपराधी आहेत आणि त्या चार पैकी एकाने जरी कबुली दिली की हो सर मी चोरी केली आणि माझ्यासोबत इतर तिघं पण होते, तर त्याला सुद्धा वैधता आहे असं मानण्यात येईल आणि त्या प्रकारे तो खटला चालेल. तर एकंदरीत आपल्याला लक्षात येतं की हे कायदे जे ब्रिटिशकालीन कायदे होते हे मात्र आता बाद ठरवले आणि आता यांची जागा ही नवीन कायद्याने घेतलेली आहे. तर हे माझ्या विद्यार्थी मित्रांना लक्षात आलं असेल असं मी तुमचा मित्र ऋतुराज शिंदे ही आशा बाळगतो. धन्यवाद.